नमस्कार, मी सचिन मिनियार, पुणे ICAI Pune ब्रांचचा चेअरमन आहे. गव्हर्नमेंटची नुकतीच 56वी GST council meeting झाली. त्याच्यात काही खूप महत्त्वाचे धोरणात्मक सजेशन्स GST काउन्सिलने गव्हर्नमेंटला केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी जे चार प्रकारचे रेट्स होते, 5%, 12%, 18 आणि 28, ते आता GST काउन्सिलने दोनच रेट्स सजेस्ट केलेत, 5% आणि 18%. आणि हे नक्कीच एक welcome move आहे, कारण का याचा खूप फायदा होणार आहे. बऱ्याच लोकांमध्ये जे कन्फ्युजन आहे की 5% GST लागतायत का 12% लागतायत, HSN rate प्रमाणे वेगवेगळे रेट्स आधी होते, सो ते कन्फ्युजन कमी झालेलं आहे. आणि GST काउन्सिलने हे जे नवीन रेट सजेशन केलेले आहेत, याचा नक्कीच फायदा मध्यमवर्गीय कुटुंबांना होणार आहे, कारण का याच्यात ज्या आपल्या रोजच्या उपयोगीच्या वस्तू आहेत त्यांचे रेट्स आयदर 12वरनं 5% केलेत किंवा काही 5 टक्क्यांवरनं नील पण केलेले आहेत. सो याचा फायदा नक्कीच आपल्या मध्यमवर्गीय लोकांना होणार आहे. काही व्हाईट गुड्स आपण म्हणू शकतो की कार्स किंवा अशा ज्या गोष्टी आहेत, त्या पण गव्हर्नमेंटनी तिथे पण छोट्या गाड्यांवरचं GST rate कमी केलेलं आहे, जेणेकरून मध्यमवर्गीयांच्या आवाक्यात छोटी फोर व्हीलरही आता घेणं शक्य होणार आहे. या सगळ्या गोष्टींमुळे एक नक्की आहे की जरी गव्हर्नमेंटचा थोडा रेव्हेन्यू लॉस होणार आहे, की जो एस्टिमेटेड अराउंड 47,000 कोटी रुपये आहेत, तरी पण हे जे रेट्स कमी केलेत आणि मध्यमवर्गीयाला याचा जो फायदा होणार आहे, त्याच्यामुळे कन्झम्पशन वाढण्याची शक्यता आहे आणि या वाढलेल्या कन्झम्पशनमुळे गव्हर्नमेंटला जे लॉस होणार आहे ते भरून निघण्याची पण शक्यता आहे. सो लॉंग टर्ममध्ये नक्कीच हा जरी इमिजिएट गव्हर्नमेंटला रेव्हेन्यू लॉस असला तरी लॉंग टर्ममध्ये मला वाटतंय की वाढलेल्या कन्झम्पशनमुळे हा लॉस भरून निघेल आणि मध्यमवर्गीयांसाठी ही welcome move आहे. इन्शुरन्स सेक्टरमध्ये पण गव्हर्नमेंटने आता एक्झम्पशन आणलेलं आहे GSTचं. त्याच्यामुळे लाईफ इन्शुरन्स असो किंवा तुमचं मेडिक्लेम इन्शुरन्स असो, तेही स्वस्त होण्याची शक्यता नक्कीच आहे. सो मी एक म्हणेन की पंतप्रधान, आपले ऑनरेबल पंतप्रधान साहेब, ज्यांनी 15 ऑगस्टला अनाऊन्समेंट केली होती की लवकरच आम्ही चांगली अनाऊन्समेंट करणार आहोत, त्या अनुषंगाने ही एक welcome move आहे. आणि लॉंग टर्म बघता असले धोरणात्मक डिसिजन्सचं आपण स्वागतच केलं पाहिजे, कारण का याच्यामुळे काही गोष्टी स्वस्त देखील होणार आहेत आणि काही गोष्टी महाग होणार आहेत, पण त्या म्हणजे आपल्या व्हाईट गुड्स आहेत, तंबाखू रिलेटेड प्रोडक्ट्स असतील. सो त्याचं तसं जास्त विचार न करता आपल्याला सामान्य माणसासाठी लागणाऱ्या वस्तूंचा विचार केला पाहिजे. तर या दृष्टीने मला वाटतं की हे welcome move आहे आणि मी तरी याचं नक्कीच स्वागत करतो. आता अपेक्षा ही आहे की गव्हर्नमेंट लवकरात लवकर हे इम्प्लिमेंट करेल पण या रेट कट बरोबरच गव्हर्नमेंटनी काही अजूनही GST काउन्सिलनी काही सजेशन्स दिलेत, जसं की GST रजिस्ट्रेशनला सध्या वेळ लागतोय, तर स्मॉल सर्व्हिस प्रोव्हायडर्ससाठी त्यांनी 3 दिवसात जर तुम्हाला अप्रुव्हल नाही मिळालं तर ऑटोमॅटिक अप्रुव्हल द्यावं असं सजेस्ट केलेलं आहे. GST appellate ट्रिब्युनलचं एक रॅशनल म्हणजे फॉर्मलायझेशन केलंय आणि लवकरच GST appellate ट्रिब्युनलही अस्तित्वात येईल. त्याच्यामुळे जे पेंडिंग लिटिगेशन इश्यूज आहेत, वादविवाद जे GST बरोबर चाललेले आहेत डिपार्टमेंटचे काही लोकांचे, ते संपुष्टात येतील. आणि याच्याने नक्कीच मला वाटतंय की लॉंग टर्ममध्ये आपण जे लीगल कंप्लायन्स म्हणतो त्याच्यासाठी नक्कीच छोटे व्यापारी पण पुढे येतील, कंप्लायन्स वेळेवर करतील आणि याचा बिझनेस वाढण्यासाठी नक्कीच उपयोगी होईल. धन्यवाद.